श्री स्वामी समर्थ. थंडीमध्ये मुबलक अशा प्रमाणात आवळा विकायला येत आहे आणि हाच आवळा आपल्याला वेगवेगळे पदार्थ बनवून साठवून ठेवायचा आहे, कारण आवळा शरीरासाठी, केसांसाठी, डोळ्यांसाठी,
हाडांसाठी खूप उपयोगी आहे.
तर आपण आज इथे फक्त दोन स्टेप वापरून आवळ्याचा जाम बनवणार आहोत. एकदम झटपट बनतो आणि खूप टेस्टीसुद्धा लागतो आणि शिवाय वर्षभर तुम्ही या पद्धतीने जाम बनवून किंवा जेली बनवून म्हणा किंवा मुरब्बा बनवून स्टोअर करून ठेवू शकता आणि वर्षभर आवळा खाऊ शकता. तर याच्यामध्ये आपण पूर्ण आयुर्वेदिक आणि केमिकल फ्री अशा वस्तू वापरणार आहोत. तर चला आपण इथे झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी सातशे ग्रॅम आवळा घेतलेला आहे. टोटल एक किलो आवळे आणले होते, त्यातील काही आवळे म्हणजे जे खराब झालेले आवळे आहेत ते साईडला काढून घेतले आणि या आवळ्यांचं काय करायचं तो सुद्धा व्हिडिओ मी पोस्ट केलेला आहे. तर वरती आय बटनवरती त्याची लिंक दिसत आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. आता यातील मी खराब आवळे काढून घेतले आणि बाकीचे आवळे पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता आवळ्याला आपल्याला स्वच्छ धुवायचं आहे, कारण ज्यावेळेस आपण आवळा वाफवतो त्यावेळेस बघा आवळ्याला असलेली घाण त्याच्यामध्ये मुरण्याची शक्यता असते, म्हणून आवळ्याला स्वच्छ धुवून स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने खराब आवळे साईडला काढून घ्यायचे आहेत. आवळे आता स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, कारण बराच वेळेस आवळ्यांवरती पावडर मारलेली असते आणि आता फक्त यांना पुसून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी सगळे आवळे धुवून पुसून घेतलेले आहेत. आता आवळ्याचा जाम बनवता बनवता आपल्याला भांडेसुद्धा क्लीन करता येतात, ते कसे बघा. इथे माझी ही कढई आहे, याच्यामध्ये मी चकली तळली त्यावेळेस ही थोडीशी खराब झाली आणि ती निघाली नाही, तर तिच्यामध्येच मी पाणी घेतलेलं आहे आणि वरती या पद्धतीने जाळी ठेवलेली आहे. तुमच्याकडे असेल अशी कढाई किंवा एखादं पातेलं तर ते सुद्धा तुम्ही या पद्धतीने वापरू शकता आणि त्याच्यावरती जाळी ठेवून मी आवळे वाफवण्यास ठेवणार आहे. तर बघा आवळ्यांच्या आंबटपणामुळे जे खालचं भांडं आहे ते पूर्ण क्लीन होणार आहे. पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. आता याच्यावर मध्ये मी आवळे टाकले आणि आता हे आवळे आपल्याला फक्त वाफवून घ्यायचे आहेत. आता या आवळ्यावरती झाकण ठेवताना असं ठेवायचं की आवळ्यांमधील हवा किंवा वाफ बाहेर गेली नाही पाहिजे. तर बघा मी इथे गॅसची फ्लेम एक मिनिटासाठी हाय ठेवली, कारण पाणी गरम होण्यासाठी, आणि नंतर नऊ मिनटं फक्त मीडियम टू लो फ्लेमवरती आवळे वाफवून घेतलेले आहेत. टोटल दहा मिनिटांनंतर मी आवळे गॅसवरून खाली उतरवून ठेवले आणि दोन मिनिटांनी त्याचं झाकण काढलेलं आहे. बघा दहा मिनिटांमध्ये आवळे पूर्ण फुटलेले आहेत, एकदम त्याला चिरा पडलेले आहेत आणि कढई बघा कढईसुद्धा एकदम क्लीन झालेली आहे. तर तुमचंसुद्धा एखादं पातेलं किंवा स्टीलची कढाई खराब झाली असेल तर आवळे वाफवण्यासाठी वापरू शकता आणि या पद्धतीने त्याला क्लीन करून घेऊ शकता. बघा कढई किती क्लीन झालेली आहे.
तर चला आता इथे आवळे बघा पूर्ण चिरलेले आहेत. थोडेसे आवळे मी जास्त शिजवलेले आहेत, नाहीतर टोटल आठ मिनिटांमध्ये पूर्ण आवळे शिजतात. मात्र मी दोन मिनटं जास्त शिजवलं आणि दोन मिनिटांनी त्याचं झाकण काढलं. तर बघा आवळे थोडेसे गरम आहे, त्याच वेळेस आवळ्यांमधील बिया काढून घ्यायच्या आहेत. आवळे जर थंड झाले तर बिया काढण्यासाठी प्रॉब्लेम येईल, म्हणून थोडेसे गरम आहेत त्याच वेळेस त्यातील बिया काढून घ्यायच्या आणि सगळ्या आवळ्यांच्या बिया काढून झाल्या की त्यानंतर तुम्ही या पद्धतीने आवळ्याला कापून घेऊ शकता. बघा आवळा किती शिजलेला आहे. मी काय केलं, मी फक्त हाताने या पद्धतीने सगळ्या आवळ्यांना बिया काढून स्मॅश करून घेतलेला आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही पावभाजी स्मॅशर वापरू शकता किंवा आवळ्यांमधील बिया काढून त्यांना त्याला मिक्सरमध्ये फिरवूनसुद्धा घेऊ शकता. मात्र एकदम झटपट बनण्यासाठी मी फक्त हाताने या पद्धतीने स्मॅश केलं आणि आवळे चांगले शिजलेले असल्यामुळे ते पटापट इथे स्मॅश होत आहेत आणि त्याच्यामुळे आपलं कामसुद्धा इथे कमी होतं. तर बघा हात थोडासा रफ होण्याची शक्यता असते, कारण आवळा आंबट आणि थोडासा तुरट असतो. बघा मी सगळे या पद्धतीने फक्त हाताने प्रेस करून घेतले. तुम्ही याला पावभाजी स्मॅशरने म्हणा किंवा ज्यावेळेस आपण याचा जाम बनवणार आहोत त्यावेळेस चमच्याने सुद्धा त्याला एक सूत किंवा मऊ सूत करून घेऊ शकता किंवा स्मॅश करून घेऊ शकता. आता मी सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि बघा फक्त हाताने थोडंसं दाबल्यामुळे आवळा किती बटाट्याप्रमाणे मऊसूत झालेला आहे. तर चला या पद्धतीने मी हाताने पूर्ण आवळा इथे तयार करून घेतला. आता आपण बाकीची प्रोसेस करूयात. तर मी इथे सातशे ग्रॅम आवळ्यासाठी तीनशे ग्रॅम खडीसाखर घेतलेली आहे. तर खडीसाखर का घेतली बघा, खडीसाखर एक मेडिसिन म्हणून सुद्धा काम करते आणि बघा खडीसाखरवरती कुठलीही केमिकल प्रोसेस केलेली नसते म्हणून ती अखंड असते. आपण जी चहासाठी बारीक साखर वापरतो तिच्यावरती थोडीशी प्रोसेस करून तिला बारीक केलेलं असतं. तर मी खलबत्त्यात थोडीशी साखर बारीक केली आणि नंतर मिक्सरमध्ये दळून घेतली. मोठे मोठे खडे असतील तर मिक्सरमध्ये दळू नका, मिक्सर बंद पडण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे ही एक गोष्ट लक्षात ठेवा. खडी साखरचे थोडे थोडे बारीक तुकडे करायचे आणि नंतर या पद्धतीने पावडर फॉर्ममध्ये तिला दळून घ्यायचं. आता तीनशे ग्रॅम खडी साखर मी दळून घेतलेली आहे आणि इथे घेतलेला आहे दीडशे ग्रॅम गूळ. टोटल सातशे ग्रॅम आवळ्यांसाठी साडेचारशे ग्रॅम गोड इथे वापरलेला आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर आणखीन जास्त घालू शकता, मात्र जास्त गोड घातलं तर पूर्ण जाम इथे गोड लागेल आणि आवळ्याची टेस्ट कमी लागेल, म्हणून मी थोडंसं गोडाचं प्रमाण कमी ठेवलेलं आहे. आता गॅसवरती ठेवलं आणि बघा फक्त आपल्याला याला मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि गूळ आणि साखर एकजीव होईपर्यंत मिक्स करत जायचं आहे. तर खडीसाखर बघा शरीर थंड ठेवण्यासाठी सुद्धा मदत करते. ज्यावेळेस आपल्याला उन्हाळी लागते त्यावेळेस आपण खडीसाखर खात असतो, ज्यावेळेस चक्कर येते त्यावेळेस आपण गूळ आणि पाणीसुद्धा पित असतो, म्हणून मी खडीसाखर आणि गूळ वापरलेला आहे. आता खडीसाखर आणि गूळ बघा याला पाणी सुटण्यास सुरुवात झालेली आहे. आता मी याच्यावरती झाकण ठेवलं म्हणजे वाफेमुळे गूळ, साखर आणि आवळा चांगला एकजीव होईल आणि पटकन मिश्रण पातळ होण्यास मदत होईल.
दोन तीन मिनिटांमध्येच गूळ आणि साखर चांगलं मिक्स झालेलं आहे. इथे तुम्ही टेक्स्चर बघा किती सुंदर याला कलर येण्यास सुरुवात झालेली आहे. फक्त हळूवारपणे याला मिक्स करायचं, सात आठ मिनटं लागतील. पुन्हा मी याच्यावरती झाकण ठेवलं आणि आता एक छोटासा दालचिनीचा तुकडा, एक हिरवी वेलची आणि दोन मिऱ्या कुटून घेतलेल्या आहेत. त्याची चव या जाममध्ये मुरब्ब्यामध्ये छान लागते म्हणून मी ती याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. काळी मिरी फ्रेश कुटून घातली की तिचा वास छान येतो म्हणून काळी मिरी मी फ्रेश कुटून घातली. मिक्स करून घेतलं, फक्त खाली लागू द्यायचं नाही, मध्ये मध्ये कंटिन्यू मिक्स करायचं आहे आणि टेक्स्चर बघा याला किती सुंदर आलेलं आहे. तर या स्टेजला सुद्धा तुम्ही या पद्धतीने चमच्याने पूर्ण आवळे स्मॅश करून घेऊ शकता किंवा मी जसं हाताने दाखवलं तसं सुद्धा करून घेऊ शकता. फक्त आवळा शिजवताना थोडासा जास्त शिजवायचा म्हणजे तुम्हाला जाम करण्यास अजिबात काही प्रॉब्लेम येणार नाही. आता आवळा पूर्ण ट्रान्सपरंट होण्यास सुरुवात झालेली आहे, म्हणजे त्याच्यामध्ये साखर आणि गूळ हे मुरण्यास सुरुवात झालेली आहे. गूळ आणि साखर एकत्र वापरल्यामुळे आवळ्याला थोडासा ऑरेंज कलरसुद्धा आलेला आहे. आता गॅसची फ्लेम लो केली आणि तोपर्यंत आता याच्यामध्ये बाकीचे मसाले घालूयात. पाव चमचा लाल तिखट घातलेला आहे. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल थोडंसं जास्त घालू शकता. पाव चमच्यापेक्षा कमी म्हणजे एकदम किंचितभर याच्यामध्ये हळद टाकलेली आहे. फक्त कलर उचलण्यासाठी मी इथे हळदीचा वापर केलेला आहे आणि तुम्ही बघत असाल हळद आणि लाल तिखट घातल्यामुळे याला कलर थोडासा डार्क ऑरेंज झालेला आहे. आता चांगलं मिक्स करायचं आणि मिनिटभर मिक्स झाल्यानंतर आता याच्यामध्ये मी टाकलेले आहे मगजबी आणि याच्यामध्ये अर्धा चमचा तीळ घेतलेले आहेत. तर तीळ थंडीमध्ये चांगले असतात म्हणून तीळ घातलेले आहेत आणि त्याची चव याच्यामध्ये छानसुद्धा लागते. तर तीळ मी इथे भाजून घेतलेले आहेत. साईडला छोट्याशा भांड्यामध्ये तीळ भाजून घ्यायचे आणि नंतरच याच्यामध्ये घालायचे, कारण की कच्चे तीळ शरीरासाठी चांगले नसतात म्हणून थोडेसे तीळ भाजून घालायचे. आता बघा तीळ आणि मगजबी घातल्यानंतर आपला जाम किती छान दिसायला सुरुवात झालेली आहे. आपण त्याच्यामध्ये मसालेसुद्धा टाकत आहोत आणि त्याचबरोबर त्याला कंटिन्यूसुद्धा कंटिन्यू मिक्ससुद्धा करत आहोत. आता आपल्या जामला टेक्स्चर बघा एकदम मुरब्ब्याप्रमाणे येण्यास सुरुवात झालेली आहे. मी याच्यामध्ये मसाले टाकत टाकत त्याला कंटिन्यू मिक्ससुद्धा करत आहे. टोटल हा जाम करण्यासाठी नऊ दहा मिनटं लागतील. म्हणजे गूळ आणि साखर टाकल्यानंतर ज्यावेळेस आपण आवळे गॅसवरती ठेवले त्याच्यानंतर टोटल नऊ ते दहा मिनटामध्ये हा मुरब्बा किंवा जाम तयार होईल. फक्त गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आहे. आता अर्धा चमचा याच्यामध्ये टाकलेला आहे काळं मीठ आणि अर्धा चमचा आपण जे नेहमी खातो ते साधं मीठ टाकलेलं आहे आणि मिक्स करून घेतलं आणि एका मिनिटाने मी लगेच गॅसची फ्लेम बंद केली, कारण की आपल्या आवळ्याला हवं तसं टेक्स्चर इथे आलेलं आहे. आता हा जाम लगेच मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे, कारण पॅन गरम आहे, खाली लागण्याची शक्यता असते आणि बाउलमध्ये याला आता थंड करून घेणार आहे. तर बघा हा जाम आता मी या बाउलमध्ये असाच ठेवणार आहे आणि दोन दिवसानंतर मी याला बरणीमध्ये भरणार आहे. तर मागून बघा चमच्याला टेक्स्चर कसं आलेलं आहे. आता हा जाम बनवून मला दोन दिवस झालेले आहेत आणि आज मी याला बरणीमध्ये भरत आहे.
आता या जामचं टेक्स्चर बघा, मी याला टेस्ट करून बघितलं, एकदम परफेक्ट आपला आवळ्याचा जाम तयार झालेला आहे. मी हा जाम बनवून दोन दिवस झालेला आहे आणि आज तिसऱ्या दिवशी मी त्याला बरणीमध्ये भरत आहे. तर मी याला दोन दिवसाने टेस्ट करून बघितलं, याची चव खाऊन बघितली आणि नंतरच याचा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. तर खूप छान याची चव आलेली आहे. आवळ्याचा जो आंबटपणा, तुरटपणा असतो तो नव्वद टक्क्यापर्यंत कमी झालेला आहे. आंबट, तिखट, गोड या पद्धतीने या मुरब्ब्याला किंवा जामला चव आलेली आहे. नक्की ट्राय करून बघा, खूप जबरदस्त हा मुरब्बा बनलेला आहे. आणि फक्त दोन स्टेप आपण केल्या. आवळ्याला आपण वाफवून घेतलं आणि हाताने त्याला स्मॅश करून फक्त साखर गूळ टाकून त्याला शिजवून घेतलं. आणि बघा, जे आवळे काळे पडलेले आहेत किंवा डाग पडलेले आहेत त्या आवळ्यांचं काय करायचं त्याचासुद्धा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. तसंच या आवळ्याचं लोणचं कसं बनवायचं त्याचासुद्धा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. त्या सर्वांची लिंक मी इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे आणि वरती आय बटनमध्ये सुद्धा त्याची लिंक दिसत आहे. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.